बेदरकारपणे गाडी चालवणारे मद्यपी कधी सुधारणार? नमस्कार, आजची एक धक्कादायक बातमी मुंबईतून येत आहे. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आणि डान्सर नोरा फतेही एका रस्ते अपघातात जखमी झाली आहे. आज सकाळी एकवीस डिसेंबर रोजी मुंबईत हा अपघात झाला. नोरा Sunburn फेस्टिव्हलमध्ये परफॉर्मन्स देण्यासाठी जात असताना एका मद्यधुंद चालकाने तिच्या गाडीला जोरदार धडक दिली. प्राथमिक माहितीनुसार, समोरच्या गाडीचा चालक दारूच्या नशेत तर्र होता. सुदैवाने नोरा फतेही यांना गंभीर दुखापत झालेली नाही, मात्र त्यांना जबर धक्का बसला आहे, कन्कशन. त्यांची प्रकृती स्थिर आहे. मुंबई पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या मद्यपी चालकाला अटक केली आहे. या घटनेमुळे मुंबईच्या रस्त्यांवरील ड्रंक अँड ड्राईव्हचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रत्यक्षदर्शी आणि पोलिसांच्या माहितीनुसार, नोरा यांची आलिशान गाडी मुंबईच्या ट्रॅफिकमधून जात असताना एका भरधाव वेगात आलेल्या सेडान कारने त्यांच्या गाडीला बाजूने धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले. नागरिकांनी तात्काळ त्या चालकाला पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, जागेवरच केलेल्या ब्रेथलायझर टेस्टमध्ये त्या चालकाने प्रमाणापेक्षा जास्त दारू प्याल्याचे सिद्ध झाले आहे. त्याला तात्काळ अटक करण्यात आली असून भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमांखाली त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नोरा फतेही यांना तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी सांगितले की अपघाताच्या धक्क्यामुळे त्यांना कन्कशन झालं आहे, पण कोणतीही गंभीर बाह्य दुखापत नाही. त्यांना डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आले असून पूर्ण आरामाचा सल्ला देण्यात आला आहे. त्यामुळे त्यांची सनबर्नमधील परफॉर्मन्स रद्द करण्यात आली आहे. त्यांच्या टीमने चाहत्यांचे आभार मानले आहेत. या घटनेमुळे सोशल मीडियावर संतापाची लाट आहे आणि मद्यपान करून गाडी चालवणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.